माणसाचं आयुष्य हे केवळ जन्म आणि मृत्यू यामधील एक कालखंड नसतो, तर ते अनुभवांचं, भावना, प्रेम आणि नात्यांचं एक सुंदर मिश्रण असतं. या साऱ्या अनुभवांमध्ये प्रेम हा घटक सगळ्यात गहिरा आणि शाश्वत मानला जातो. आपण ज्या व्यक्तींवर मनापासून प्रेम करतो त्यांच्याशी आपलं नातं शरीरापुरतं असतं का? की ते आत्म्याच्या पातळीवरचं काहीतरी अधिक खोल, अधिक स्थायी असतं? आपल्या प्रिय व्यक्तींचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या आठवणी, त्यांचं अस्तित्व, त्यांचं प्रेम हे सगळं आपल्यामध्ये कुठेतरी जिवंतच राहिलेलं असतं. कधी त्यांच्या स्वप्नांच्या रूपात भेट होते, कधी विचारांतून, तर कधी जीवनात नव्याने एखाद्या व्यक्तीच्या रूपात. मग असा प्रश्न पडतो, आपण ज्या व्यक्तीवर खरं प्रेम केलं त्या आत्म्याला आपण मृत्यूनंतर पुन्हा भेटतो का? या प्रश्नाचं उत्तर केवळ भावना, श्रद्धा किंवा अंधविश्वासावर आधारलेलं नसून ते धर्मशास्त्र, आत्मा, पुनर्जन्म आणि आध्यात्मिक अनुभूतींवरही आधारित आहे. आपली संस्कृती, आपले ग्रंथ आणि अनेकांच्या गूढ अनुभवांतून असे संकेत मिळतात की आत्म्यांचं नातं हे काळाच्या पलीकडचं असतं आणि जे प्रेम शुद्ध असतं ते जन्मांजन्मी एकमेकांना पुन्हा शोधून काढतं. ही लेखमाला त्या गूढ प्रश्नांचा शोध घेणारा एक आध्यात्मिक, भावनिक आणि विचारप्रवर्तक प्रवास आहे, जिथे आपण समजून घेणार आहोत की प्रेमाने बांधलेली नाती मृत्यूनंतरही न संपणारी असतात आणि आत्म्यांच्या त्या अदृश्य गाठी पुन्हा पुन्हा जुळत राहतात. गेल्या अनेक शतकांपासून माणूस मृत्यूला एका शेवटासारखं पाहतो. आपलं आयुष्य, आपलं प्रेम, आपली भावना आणि आपले नाते हे सगळं जणू मृत्यूच्या एका अंतिम टप्प्यावर येऊन संपतं असं भासतं. पण खरोखरच तसं असतं का? आपण ज्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करतो, ज्यांच्याशी मनाच्या तारा जुळल्या असतात, ज्यांच्यासोबत एक अनोखा बंध असतो, त्या व्यक्तींचं निधन झाल्यावर तो बंध तुटतो का? की तो अजून गहिरा होतो? आणि खरंच त्या व्यक्तीला आपण मृत्यूनंतर पुन्हा भेटतो का? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी केवळ भावना पुरेशा नाहीत. आपल्याला धर्मशास्त्र, आत्मा, पुनर्जन्म, प्रेमाचं आध्यात्मिक स्वरूप, आत्मिक करार आणि पुनर्मिलन याचा शोध घ्यावा लागतो. कारण मृत्यू ही केवळ एक शारीरिक अवस्था आहे. आत्मा मरणाराच नसतो. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, न जायते म्रियते वा कदाचित नाय भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतोय पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. म्हणजे आत्मा न जन्मतो, न मरतो, तो सदा होता आणि सदा राहतो.
शरीर मरतं, पण आत्मा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातो. आता आपण ज्यांना प्रेम करतो त्यांच्याशी आपलं नातं शरीराचं असतं का, की आत्म्याचं? जर ते आत्म्याचं असेल तर आत्म्याचं अस्तित्व सतत राहणार असेल तर त्याला भेटणं हे का अशक्य असावं? हाच विचार करत असताना काही लोकांना आपल्याला आधीच कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं. काही नातेसंबंध इतके सहज जुळतात, जणू अनेक जन्मांचं ते ऋण आहे. ही अनुभूती केवळ सगुण जगातली नाही, तर त्यामागे अध्यात्माचा खोल स्रोत. धर्मग्रंथांनी पुनर्जन्माची संकल्पना फार खोलवर विशद केली आहे. ब्रह्मसूत्र, उपनिषद, महाभारत, भागवत आणि विशेषतः गरुड पुराण या सर्व ग्रंथांमध्ये मृत्यूनंतर आत्मा कसा प्रवास करतो, त्याच्या कर्मानुसार कोणत्या योनीत जन्म घेतो आणि काही आत्मे पुन्हा त्याच आत्म्यांजवळ परत येतात, हे नमूद केलं आहे. विशेषतः गरुड पुराणात स्पष्ट म्हटले आहे की जी आत्मा विशिष्ट प्रेम, सेवाभाव किंवा अपूर्णतेच्या भावनेने भरलेली असते, ती मृत्यूनंतरही त्या व्यक्तीभोवती फिरत राहते. पाश्चिमात्य तत्त्वज्ञानात सुद्धा आत्म्यांच्या कराराची कल्पना आहे. अनेक आध्यात्मिक शिक्षक सांगतात की पृथ्वीवर येणाऱ्या आत्मा काही करार घेऊन येतात. एखाद्या आत्म्याने दुसऱ्याच्या आयुष्यात प्रेम देण्याचं, एखाद्याला काही शिकवण्याचं किंवा त्याच्या सोबतीने विशिष्ट अनुभव घ्यायचा करार केलेला असतो. हे करार माणसाच्या जन्माआधीच निश्चित होतात आणि त्यांना सोल कॉन्ट्रॅक्ट्स असं म्हटलं जातं. जर हे सत्य असेल तर आपण ज्या आत्म्याशी अतूट प्रेमाचं नातं जोडतो ते नातं एका जन्मापुरतं कसं असेल? माणसाचं शरीर बदलतं, पण आत्मा तेच असतो. मग त्या आत्म्याची ओढ, त्या आत्म्याशी असलेली संवादाची रेषा ही काही एका जन्मापुरती नाही. अनेक वेळा असं पाहिलं जातं की एखादं मूल लहानपणापासूनच एखाद्या व्यक्तीशी नाते जोडल्यासारखं वागतं, जसं की नवजात मूल जेवताना कुणाच्या स्पर्शानेच शांत होतं, किंवा एखादं वृद्ध दाम्पत्य ज्यांचं नातं इतकं गहिरं असतं की एक गेल्यानंतर दुसराही काही दिवसांत निघून जातो. ही केवळ योगायोगांची साखळी नाही, तर हे पुनर्मिलनाचे अदृश्य धागे आहेत. शंकराचार्यांनी एकदा म्हटलं होतं, प्रेम हे आत्म्याचं भाष्य आहे. म्हणजेच प्रेम ही केवळ भावना नाही, तर आत्म्यांमधील गूढ संवाद आहे. म्हणूनच आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो त्या व्यक्तीचा मृत्यू होऊनसुद्धा आपल्याला सतत त्याची जाणीव होत राहते.
त्याची आठवण, त्याचा स्पर्श, त्याचं हसू हे सगळं आपल्या स्मृतीत नव्हे, तर आपल्या आत्म्याच्या गाभ्यात जपलं जातं. आणि कधीकधी तर मृत व्यक्तींचं अस्तित्व आपल्याला स्वप्नांतून, विचारांतून किंवा हळूवार संकेतांतून भेटतं, जणू ते सांगत असतात, मी गेलो नाही आहे, मी अजूनही तुझ्यासोबत आहे. कधीकधी काही माणसं एखाद्या नवीन व्यक्तीशी भेटतात आणि त्यांचं नातं पहिल्याच भेटीत खोलवर जडतं. त्या व्यक्तीबरोबर वेळ घालवताना त्यांना वाटतं, आपण याला आधी कुठेतरी भेटलोय, पण कुठे? हेच त्या आत्म्यांचं पुनर्मिलन असतं, एका शरीरातून दुसऱ्या शरीरात प्रवास करणाऱ्या आत्म्यांचं एकत्र येणं. काही वेळा एकटं राहताना आपण एखाद्याची उपस्थिती जाणतो, जणू कोणीतरी आपल्या आजूबाजूला आहे. विशेषतः जेव्हा आपण अत्यंत प्रेमाने भरलेले असतो किंवा दुःखात असतो, तेव्हा ही उपस्थिती अधिक स्पष्टपणे जाणवते. हे संकेत असतात आपल्याच प्रेमाच्या आत्म्यांचे, जे मृत्यूनंतरही आपल्याशी जोडलेले असतात. हिंदू धर्मात असेही मानले जाते की प्रेमाच्या अधिक गहिऱ्या नात्यांमध्ये आत्मे पुन्हा एकत्र येतात. उदाहरण म्हणून आपल्याला राधा कृष्ण, शिव पार्वती, राम सीता यांचं उदाहरण घ्यावं लागेल. हे सगळे पुनर्जन्माच्या कहाण्या आहेत. राधा कृष्ण हे आत्म्याचं शुद्ध प्रेम दाखवतात. शिव पार्वती वेगवेगळ्या जन्मांमध्ये एकत्र येतात, सतीपासून ते पार्वतीपर्यंत. यातून असं स्पष्ट होतं की ज्यांचं प्रेम शुद्ध असतं, त्यांचा आत्मा पुन्हा पुन्हा एकमेकांकडे ओढला जातो. जपानी, तिबेटी आणि अगदी आफ्रिकन आध्यात्मिक परंपरांमध्येही असंच सांगितलं जातं. आत्मे समूहात पुनर्जन्म घेतात आणि अनेकदा ते एकमेकांना शोधून काढतात. त्या आत्म्यांच्या भेटी अचानक घडतात, पण त्यामागे हजारो वर्षांच्या आत्मिक यात्रेचा इतिहास असतो. म्हणूनच काही नाती फार वेगाने प्रगल्भ होतात, काही नाती इतकी खोलवर असतात की त्यांचं स्पष्टीकरण केवळ आवड किंवा ओळख या संज्ञांमध्ये बसत नाही. या सगळ्या आध्यात्मिक व धार्मिक गोष्टी सांगतात, प्रेम हे क्षणिक नसतं. जर ते खरं असेल तर ते कालातीत आणि मृत्यूपलीकडचं असतं. आपण एखाद्यावर खरं प्रेम केलं असेल तर तो आत्मा कधी ना कधी आपल्याला पुन्हा भेटतो, कधी मित्र म्हणून, कधी नवा जीवनसाथी, कधी आपलंच मूल बनून. आत्म्यांना एकमेकांची ओळख पटते आणि मग त्यांचं नातं पुन्हा आकार घेतं.
कधीकधी मृत्यूनंतर आपलं प्रेम आपल्या स्वप्नांमध्ये येतं, आपल्याला मार्गदर्शन करतं, आपल्याला सांत्वन करतं. असं वाटतं की ही केवळ आपल्या मनाची जुळवाजुळव आहे, पण तसं नसतं. स्वप्न हा आत्म्यांचा एक संवादाचा मार्ग आहे. जेव्हा भौतिक जग थांबतं तेव्हा आत्मा संवाद साधतो. खरं प्रेम ही केवळ भावना नसते, ती एक ऊर्जा असते. आणि ऊर्जा कधी नष्ट होत नाही, ती फक्त रूप बदलते. म्हणूनच प्रेमानं जोडलेल्या आत्म्यांना मृत्यू वेगळं करू शकत नाही. ते कोणत्या ना कोणत्या रूपात परत भेटतात, कधी आठवण बनून, कधी स्वप्न बनून, कधी नव्या रूपात समोर येऊन. पण यामध्ये संयम आवश्यक असतो. पुनर्मिलन हे लगेच घडत नाही. कधी कधी आयुष्य सरतं आणि भेट पुढच्या जन्मात होते. म्हणून जोपर्यंत भेट होत नाही तोपर्यंत त्या आत्म्याचं स्मरण, त्याच्या आठवणींवर प्रेम आणि आपल्या कर्माची शुद्धता टिकवणं गरजेचं असतं. मृत्यूच्या पलीकडूनही प्रेम टिकतं, आत्मा जपतो आणि वेळ येईल तेव्हा तो आपल्याला नक्की भेटतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.